औरंगाबादचा खासदार म्हणून तुम्ही कोणाला बघता?
जलील साहेबाला.
का का विषय?
कारण एज्युकेटेड माणूस आहे आणि जे पाठीमागे 15-20 वर्ष खासदार राहिले त्यांनी काहीच केलं नाही इथं. आणि जलील साहेबाकडून थोड्या अपेक्षा आहेत, हुशार माणूस आहे.
म्हणून यावेळेस
जलील साहेब.
बोल.
इम्तियाज जलील, मला तर वाटतं इम्तियाज जलील साहेब यायला पाहिजे, कारण की आतापर्यंत सर्वांना चान्स दिला आपण, तर त्यांना पण देऊन बघायला पाहिजे. मागच्या वेळेस आता 5 वर्षात आता त्यांना एवढा काही चान्स वगैरे हे झालं नाही, पण हा कोविडमुळे वेळ नाही भेटलेला, तरी आपण यावेळेस बघायला पाहिजे.
कोणाला?
इम्तियाज जलील साहेब.
यावेळेस तुम्हाला औरंगाबादचा खासदार कोण वाटतं, कोण यायला पाहिजे?
आम्हाला वाटतं का चंद्रकांत खैरे यायला पाहिजे.
का बरं? का नेमकं काय काम तुम्हाला असं वाटतं की ते?
तर त्यांनी एकच नाही, बरेचसे काम केले, नगर रोडचं काम केलेलं आहे. त्यांच्या काळातच बरेचसे इथे रोड वगैरे झालेले आहेत आमच्या इथं, आमच्या वार्डातच झालेले आहेत.
म्हणून यावेळेस
चंद्रकांत खैरे.
महायुती.
महायुती, चंद्रकांत खैरे.
काय वाटतं, यावेळेस औरंगाबादचा खासदार कोण व्हायला पाहिजे?
यावेळेस शहरामध्ये खैरे साहेबांची चांगली हवा आहे, त्याच्यामुळं मशाल येऊ शकते यावेळेस. चंद्रकांत खैरे साहेब येणार असं वाटतं आपल्याला.
का का काम केलं त्यांनी? काय आहे का तुम्हाला काही त्याची माहिती काय?
कामं तर त्यांनी भरपूर केलेली आहे, तशी चांगलीच कामं केलेली आहे त्यांनी शहरासाठी वगैरे, त्याच्यामुळं त्यांचीच जास्त चर्चा आहे सध्या खासदारकीसाठी.
मग यावेळेस?
यावेळेस चंद्रकांत खैरे साहेब.
तर यावेळेस माझ्या मते तर इम्तियाज जलील यायला पाहिजे परत, कारण सामान्य माणसाचे प्रश्न संसदेत मांडायला एक हुशार व्यक्तिमत्व पाहिजे आणि ते म्हणजे एकच म्हणजे खैरे साहेब. बाकीच्या उमेदवारापेक्षा खैरे साहेब, खैरे नाही जलील.
काय वाटतं, यावेळेस कोण यायला पाहिजे खासदार म्हणून?
यावेळेस भुमरे साहेब.
का?
पहिल्यांदा एकदा चान्स देऊन पाहायला पाहिजे त्याला की नवीन एक खासदारकीसाठी संसदमध्ये पाठवून पाहावे.
हो. यावेळेस कोण पाहिजे वाटतं तुम्हाला औरंगाबादचा खासदार येईल म्हणून?
खैरे साहेब.
खैरे साहेब. का?
कारण की इथं शिवसेनेचं पहिल्यापासून हा संभाजीनगर बालेकिल्ला आहे, तर त्यांचे चांगलेच इथं कॉन्टॅक्ट किंवा त्यांची हवा पण चांगलीच आहे इथं आणि काही म्हणजे खैरे साहेबच येऊ शकतात.
आमचे माजी खासदार श्री चंद्रकांत खैरे साहेब हेच निवडून येणार, बाकी याच्याशिवाय दुसरं कोणी येऊ शकतच नाही इथं.
काय काम केलं त्यांनी?
त्यांनी काम केलेलं ना, असं का नाही काम केलं असं काही थोडी काही आहे. काम केले म्हणून तर त्यावेळेस ते निवडून आले ना. आता हे भुमरे साहेब 10-10 त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी दारूचे वाईन शॉप उघडल्या, खासदार झाल्यावर तर मग त्यातून 50 उघडन ते. त्यांचं काय एवढं, आणि ते कुठे इथले, त्यांचं स्वतःचं मतदान पण नाही आहे. आणि आमच्या महाविकास आघाडीचे कमीत कमी 30 ते 35 खासदार 100% निवडून येणार.
औरंगाबाद मधून कोण येईल?
संभाजीनगरहून फक्त खैरे साहेबच निवडून येणार, बाकी कोणी येणार नाही.
कोण येणार यावेळेस खासदार म्हणून?
यावेळेस आमचे साहेब चंद्रकांत खैरे साहेबच येणार आहे आणि चांगल्या लीडने येणार आहे. आणि हे जे शिंदे गट मिंदे गट जे आहे गद्दार लोक, यांना आम्ही पूर्ण हरवल्याशिवाय राहणार नाही. आमचे खैरे साहेबच येणार आहे निवडून.
येस. यावेळेस औरंगाबादचा खासदार कोण वाटतं तुम्हाला, कोण येईल?
आम्हाला वाटतं चंद्रकांत खैरे येतील.
का बरं?
कारण ते म्हणजे नेहमीच म्हणजे आमच्या सोबत पण असा चांगला विकास करतात तिथला आणि संविधान वाचवण्यासाठी आम्हाला चंद्रकांत खैरेच पाहिजे.
यावेळेस तुम्हाला कोण वाटतं औरंगाबादचा खासदार होईल?
चंद्रकांत साहेब.
का बरं?
कारण आम्ही निष्ठावंत शिवसेनेचे आहेत आणि आम्हाला त्यांनाच मतदान करतो आम्ही पहिल्यापासून.
यावेळेस औरंगाबादचा खासदार कोण पाहिजे तुम्हाला, कसं?
चंद्रकांत साहेब.
का बरं?
आम्ही नेहमी त्यांनाच मतदान करतो.
आणि त्यांनी काय काय काम केलं, महिलांसाठी काय विशेष?
ते नेहमी महिलांना प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करतात म्हणून.
म्हणून यावेळेस तुम्ही कोणाला मतदान करता?
चंद्रकांत साहेबांना.
धन्यवाद.